या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सोलापूरकरांना विमानसेवेचं वारंवार आश्वासन देऊनही विमानसेवा चालू न करता वारंवार सोलापूरकरांच्या भावनेशी खेळणाऱ्या भाजप केंद्र व राज्य सरकार विरोधात खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली संयोजक विनोद भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत अनोखं आंदोलन करत प्रतिकात्मक नंदीबैलाला विचारण्यात आलं की, सांग सांग भोलानाथ, सोलापुरात विमानसेवा सुरू होईल काय?... भोलेनाथ सरकारला सुबुद्धी सुचेल काय?... सोलापूरकरांच्या भावनेशी खेळणं हे सरकार बंद करेल काय?... सांग सांग भोलानाथ असं म्हणत प्रतिकात्मक विमानं उडवण्यात आली. यावेळी झोपलेलं सरकार जागं होईल काय?... विमानसेवा सुरू होईल काय?... सुरू करा, सुरू करा, विमानसेवा सुरू करा यासारख्या घोषणाबाजीनं विमानतळ परिसर दुमदुमून गेला. यावेळी शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे म्हणाले की, खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूरच्या विमानसेवेचा प्रश्न संसदेत मांडून विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न करतायत, पण देशात राज्यात भाजपचं सरकार असूनही गेल्या अनेक वर्षापासून सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याचं आश्वासन देत आहेत. अनेक तारखा दिल्या गेल्या, तिकीट बुकिंगची तारीखही जाहीर करण्यात आली होती, पण आजपर्यंत विमानसेवा काय सुरू होऊ शकली नाही. पूर्वीपासून असलेल्या विमानतळाला रंग देऊन नोव्हेंबरमध्ये पंतप्रधान मोदींनी विमानतळाचं पुन्हा एकदा उद्घाटन केलं. उपमुख्यमंत्री फडणवीस आणि नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही जाहीर केलं विमानसेवा लवकर सुरू होईल. आणखी किती वेळ सोलापूरकरांच्या भावनेशी भाजपवाले खेळणार आहेत? आता लोकांचा याच्यावर विश्वास राहिला नाही. बोलघेवडे सरकार असून सोलापूरकरांना फसवत आहेत. आम्ही आज सोलापूरच्या नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या वतीनं जाहीरपणे विचारतोय की सोलापूरची विमानसेवा कधी सुरू होणार? सरकार सोलापूरकरांचा अंत पाहू नका, विमानसेवा लवकर सुरू करा. यावेळी संयोजक माजी नगरसेवक विनोद भोसले म्हणाले की, गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून सोलापूरची विमानसेवा सुरू करतो, त्यासाठी साखर कारखान्याच्या चिमणीचा अडसर आहे म्हणून चिमणी पाडले. DGCAने सुद्धा सोलापूर आणि अमरावतीला विमानसेवेची परवानगी दिली होती. अमरावतीला विमानसेवा सुरू झाली, मग विमानसेवा का सुरू होत नाही? विमानसेवा नसल्यामुळे मोठे उद्योग सोलापूरला यायला तयार नाहीत असं उद्योगपतींचं म्हणणं आहे. त्यामुळे रोजगार निर्मिती होत नाही. सोलापूरच्या सुशिक्षित तरुणांना नोकरीसाठी बाहेरगावी जावं लागतं. 25 वर्षापूर्वी उद्घाटन होऊन सुरू असलेल्या विमानतळासाठी कित्येक कोटी खर्च करून नूतनीकरण केलं. मोदींनी पुन्हा एकदा उद्घाटन केलं. उद्घाटन होऊन अनेक महिने झाले तरीही विमानसेवा सुरू करू शकले नाही. भ्रष्टाचार आणि स्वतःच्या बगलबच्च्यांना पोसण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले. लवकरात लवकर सोलापूरची विमानसेवा सुरू न केल्यास येणाऱ्या दिवसात सोलापूर विमानतळावर कोणत्याही VIPचं विमान उतरू देणार नाही असा इशारा दिला आहे. या आंदोलनात शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, संयोजक माजी नगरसेवक विनोद भोसले, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, प्रदेश सरचिटणीस नरसिंह आसादे, वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, उत्तर युवक अध्यक्ष महेश लोंढे, सिद्धाराम चाकोते, भोजराज पवार, अंबादास गुत्तीकोंडा, अशोक कलशेट्टी, अनिल म्हस्के, सैफन शेख, राजसाब शेख, विवेक खन्ना, राजेंद्र शिरकुल, सागर उबाळे, संजय गायकवाड, परशुराम सतारेवाले, लखन गायकवाड, सुमन जाधव, रेखा बेनेकर, ज्योती गायकवाड, एजाज बागवान, शिवशंकर अंजनाळकर, सुभाष वाघमारे, संजय कुराडे, इलियास शेख, अनिल जाधव, श्रीशैल रणधीरे, अनिल वाघमारे, जीवक इंगळे, सुनील सारंगी, दाऊद नदाफ, धीरज खंदारे, भीमराव शिंदे, नागेश मेत्रे, चक्रपाणी गज्जम, गंगाधर शिंदे, आकाश जांभळे, वशिष्ठ सोनकांबळे, मुल्लासर, शाहू सलगर, मोहसिन फुलारी, दिनेश डोंगरे, चंद्रकांत नाईक, बसू कोळी, रफिक रामपुरे, नागनाथ शावणे, आप्पा सलगर, सचिन पवार, आकाश वाघमारे, चंद्रकांत टिक्के, चंदा काळे, मुमताज तांबोळी, नीता मरोड, सलीमा शेख, अभिलाष अच्चुगटला, मारता रावडे, दीपक मठ यांच्यासह नागरिक, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांग सांग भोलेनाथ, विमानसेवा सुरू होईल का? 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 अरे आवाज कुणाचा?
भोलानाथ, हे सरकार जनतेच्या भावनेशी खेळणं बंद करेल का?
अरे वा! सांग सांग भोलेनाथ, विमानसेवा सुरू होईल का? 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 अरे आवाज कुणाचा?
भोलानाथ, भोलानाथ, हे सरकार जनतेच्या भावनेशी खेळणं बंद करेल का?
अरे वा!
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विनोददादा भोसले, गणेश डोंगरेजी, महिला अध्यक्ष, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, काँग्रेसमधील सर्व प्रेमी, सोलापूर शहराच्या भावनेशी खेळणारे भारतीय जनता पार्टी यांचं पोलखोल करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी या विमानतळासमोर आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी असे किती आंदोलन आम्हाला करावं लागतील माहीत नाही. आजपर्यंत तारीख पे तारीख हे फक्त कोर्टाची ऐकली होती, पण हे भारतीय जनता पार्टी व त्यांचे नेते मोदी साहेब यांनी अनेक तारखा दिल्या आणि सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेसाठी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर विमान सेवा चालू होणार आहे. तिकीट बुकिंग करण्याचं काम गोवा, मुंबई, बेंगलोर अनेक माध्यमातून पेपर्सच्या इथली सेवा सुरू झालेली आहे आणि आता तिकीट बुकिंग करण्याचा या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे, असं देखील उद्घाटन त्यांचे जे विमानसेवा त्यांच्याकडे मोहोळ साहेब जे पुण्याचे जवळचे आहेत त्या देखील मंत्र्यांनी खोटं बोलावं. आणि अनेक वेळा आमच्या सोलापूर शहरातल्या व्यापारी असतील, संघटना असेल, आमचे खासदार प्रणिती शिंदे असतील, यांनी मागणी केली किंवा सोलापूर शहरामध्ये गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये मोदी साहेबांनी पुण्यात उद्घाटन केलं की हे विमानतळ महागच झालं होतं, पण चला ते देखील आपण मान्य करू, पण आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेशी किती वेळ तुम्ही खेळणार आहात? आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांना सेवा देणार आहात का नाही? आणि हे विमानसेवा कधी चालू होणार आहे? त्यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन होत आहे. आपण बघितलं आता एक भोलेनाथ ते देखील म्हणतात यांचं काय खरं नाही, जे लोकांचा विश्वास यांच्यावर संपलेला आहे. त्यामुळे हे आंदोलन एक आगळं वेगळं आंदोलन ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदेच्या मार्गदर्शनाखाली गणेश डोंगरातील विनोददादा असेल, आमच्या महिला अध्यक्ष सगळ्यांच्या वतीनं एक संदेश सोलापूर शहराला द्यावा की भारतीय जनता पार्टी हे फक्त गेलभुवडे, फक्त बोलू शकतात, कामं करू शकत नाहीत. आज तुमच्या राज्यात सत्ता आहे, देशात सत्ता तुमचे, पण सोलापूर शहराच्या पदरामध्ये तुम्ही काय टाकणार आहे का नाही? अनेक बजेट होतात, त्या बजेटमध्ये सोलापूर शहरामध्ये काय नाही, शेतकऱ्यासाठी काय नाही, सोलापूर शहराची दमडी देखील मिळत नाही. आणि इथं एवढे आज तुम्ही गाजावाजा करताय की विमानसेवा चालू होणार आहे, तर ही विमानसेवा कधी चालू करणार हा आमचा सगळ्यांचा प्रश्न आहे. सोलापूरकरांकरता पूर्ण सोलापूर शहराच्या जनतेच्या वतीनं मी आपल्याला प्रश्न मांडतो की आपण ही सेवा, विमानसेवा कधी चालू करणार ते एकदा खात्रीने आम्हाला सांगावं.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.